एका ताटामध्ये जेवत होतो बहीण बोले भावाला, एका ताटामध्ये जेवत होतो बहीण बोले भावाला, का रे दादा येईना भेटीला विसरून गेला, का रे दादा येईना भेटीला विसरून गेला. मग बहिणीच्या घरी भाऊ लय दिसाला आला, मग बहिणीच्या घरी भाऊ लय दिसाला आला, बहिणीला भाऊ किती अपरूक झाला, बहिणीला भाऊ किती अपरूक झाला, बहिणीला भाऊ किती अपरूक झाला. बहिणीची ग वेडी माया कुरवाळी ती त्याला, बहिणीची ग वेडी माया कुरवाळी ती त्याला. पुसा त्या ग आया बाई आनंद कशाचा तुला, पुसा त्या ग आया बाई आनंद कशाचा तुला. पाठीचा ग भाऊ राया लय दिवसाला आला, पाठीचा ग भाऊ राया लय दिवसाला आला. टाकी आंघोळीला पाणी न जेवणाचं थाट, टाकी आंघोळीला पाणी न जेवणाचं थाट, सुख दुःखाच्या गाठी सुटल्या रे पाहत होते वाट, सुख दुःखाच्या गाठी सुटल्या रे पाहत होते वाट. ऐकून बहिणीची वाणी भावाच्या डोळ्यामंदी पाणी, ऐकून बहिणीची वाणी भावाच्या डोळ्यामंदी पाणी. नाही ग ताई सरलो ना तुझ्या आठवणी, नाही ग ताई सरलो ना तुझ्या आठवणी. बहीण भावाचं गीत जोडील ऐका सारे जण, बहीण भावाचं गीत जोडील ऐका सारे जण. हे प्रेमळ नातं टिकून ठेवा अंतःकरणातून, असं हे प्रेमळ नातं टिकून ठेवा अंतःकरणातून.
अप्रतिम झाला आहे गीत. शेवटचे ज्या ओळी होत्या त्या अप्रतिम होत्या. असं हे प्रेमळ नातं टिकून ठेवा अंतःकरणातून. दोन शब्द सांगा ना या गीताबद्दल.
म्हणजे बहिणीला असं वाटतं का थोडे जर दिवस झाले तर लय दिवसांनी भाऊ भेटला नाही आहे, आणि भावाच्या पण मनात असं वाटत नाही का बहिणीला भेटावंच वाटतं, म्हणजे ते नातंच वेगळं आहे बहीण भावाचं जीव. आणि नाही समजा नाही भेट झाली लवकर तरी एकूण एकाच्या मनात आठवण येतेच.
आठवणी येत्याच एकमेकांना.